कुकरला फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या की अशी ही मस्त चमचमीत रसरशीत अगदी गावरान चवीची गवारीची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार होते. आणि अशी ही रस्सा भाजी पातळ भाजी एकच केली की अगदी चपाती भाताबरोबर खाऊ शकता. वेगळी सुकी भाजी चटणी तुम्हाला लागत नाही. आणि जर सेम पद्धती डब्यासाठी सुकी भाजी करायची असेल ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता ही गवारीची रस्सा भाजी करण्यासाठी तुम्ही साधी गवार किंवा गावठी गवार ज्याला थोडीशी कूस असते ती सुद्धा घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. बाकी भाजी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता बऱ्याच ठिकाणी गवारीची रस्सा भाजी बनवण्यासाठी अगदी बारीक बारीक चिरून घेतली जाते किंवा अशी मोठी मोठी मोडून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. तुमच्याकडे जशी करत असाल तशी तुम्ही इथे करू शकता. बाकी भाजी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता या भाजीसाठी एक छान वाटण करणार आहोत. कच्चं वाटण आहे, अजिबात तुम्हाला इथे भाजावं लागत नाही. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा रफली चिरून घेतलेला आहे. एक छोटासा तुकडा किंवा अर्धा कप ओलं खोबरं अगदी बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलंय. तुम्ही किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. शक्यतो याला ओलं खोबरं घाला, कारण भाजीला चव अगदी छान येते. नसेलच तर छोटासा तुकडा तुम्ही सुकं खोबरं किसून घालू शकता. मूठभर देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत आणि इथे साधारणतः एक हिरवी मिरची घेणार आहोत. जर आवडत असेल तर थोडंसं आल्याचा तुकडा चिरून घातला तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. सोबतच एक दोन ते तीन चमचे आपण इथे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता घरामध्ये भाजलेले शेंगदाणे असेल किंवा तव्यावर थोडेसे एक दोन ते तीन चमचे भाजून तुम्ही यामध्ये वापरू शकता. घरामध्ये जे काही उपलब्ध असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटण आपण फिरवून घेतलंय. जितकं वाटण तुमचं बारीक तितकं भाजीमध्ये सगळ्या जिन्नसांची चव छान येते, म्हणून जमेल तितकं छान बारीक वाटण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तसं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि पाव किलो गवारीच्या भाजीसाठी इतकं वाटण अगदी पुरेसं आहे. तर आजची ही गवारीची रस्सा भाजी कुकरला तयार करणार आहोत. शिजले की नाही शिजले की नाही हे सारखं सारखं बघावं सुद्धा लागत नाही आणि अगदी मऊसूत लवकर झटपट हे शिजून तयार होतं. कुकरऐवजी तुम्ही कढई किंवा टोपामध्ये सेम पद्धतीने करू शकता. आता कुकर गरम झाला की फक्त एक चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की जी मोडून घेतलेली गवार होती ती आपण यामध्ये छान परतून घेणार आहोत. अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे एक तर छान कुरकुरीत आणि लवकर गवार भाजली जाते. सुरुवातीला थोडीशी गवार छान भाजून घेतली की भाजीला रंग छान येतो आणि गवारीची भाजी खाताना कचकच लागत नाही. म्हणून एक दोन ते तीन मिनिटं गवार आपल्याला मोठ्या सेवर अगदी तळापासून ढवळत खरपूस रंग बदलेपर्यंत भाजून घेणं गरजेचं आहे. तर इथे साधारणतः एक तीन साडेतीन मिनिटं झालेली आहे. रंग बघू शकता हलकासा बदललेला आहे आणि गवारीचा छान यातून सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. असं झालं की ही गवार एका सेपरेट ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. बऱ्याच ठिकाणी गवारीची भाजी सुरुवातीला उकडून त्याची भाजी केली जाते, पण अशी ही थोडीशी भाजून एक तर लवकर होते आणि भाजीसुद्धा अगदी छान चवीला होते.
तर अशी ही एकदा नक्की करून बघा. आता सेम कढईमध्ये पुन्हा आपण एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घेतलेली आहे. हिंग जरूर घालायचं आहे कारण पोटासाठी अगदी चांगलं असतं. हिंग छान फुललं की यामध्ये आपण हे तयार वाटण संपूर्ण घालणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, वाटणासाठी लागणारी सगळी जिन्नस आपण कच्ची वापरल्यामुळे अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घेणं तितकं जास्त गरजेचं आहे. तर त्यासाठी गॅस आपण मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक सहा ते सात मिनिटं आपण छान तेल सुटेपर्यंत याला परतून घेणार आहोत. मसाले तेलावर असे छान परतून घेतले की भाजीला कच्चा फ्लेवर येणार नाही, म्हणून शक्यतो असं हे छान तेल सुटेपर्यंत एक पाच सहा मिनिटं आपण परतून घेतलं आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपण इथे आपला कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा तुम्ही ज्याला कांदा लसूण मसाला म्हणतात, चटणी मसाला म्हणतो ते घेतलेला आहे. यामुळे रस्सा भाज्यांना एक तर चव छान येते, छान दाटसरपणा येतो. यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर अगदी सगळं असल्यामुळे भाजीला चवही अगदी छान येते. जरी तुमच्याकडे वाटण करायला वेळ नसेल तसा हा घाटी मसाला घालून तुम्ही जर रस्सा भाज्या केल्या की तुम्हाला वेगळं वाटण वगैरे सुद्धा घालावं लागत नाही. आपला कुकिंग तिकीट मराठीचाच आहे. कोल्हापूरचा ऑथेंटिक घाटी मसाला, चटणी मसाला तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं की पुन्हा झाकण लावून एक मिनिटभर आपण मध्यम आचेवर करून घेतलं आहे. म्हणजे उरला सुरलेला जो काही कच्चेपणा असेल सगळा निघून जातो, त्याने भाजीला रंग छान येतो, चवीला भाजी अगदी छान लागते, अजिबात कच्चा फ्लेवर येत नाही. तसं हे छान तेल सुटेपर्यंत साधारणतः एक दहा मिनिटं मसाले आपण छान परतून घेतलेला आहे. असं परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपण परतून घेतलेली गवार सगळी घालणार आहोत आणि याच मसाल्यांमध्ये साधारणतः एक मिनिटभर आपण मोठ्या आचेवर गवार मसाले छान परतून घेणार आहोत. असं केलं की भाजीच्या आतपर्यंत सगळे मसाले, सगळे फ्लेवर्स मुरले जातात आणि भाजीला चव आणि रंग छान येतो. आता यामध्ये वेगळा गरम मसाला पावडर अजिबात घालावा लागत नाही, कारण आपल्या कोल्हापूरच्या घाटी मसाल्यामध्ये पुरेसे गरम मसाले असल्यामुळे वेगळं आपण इथे घातलेलं नाही. रंग मस्त आलेला आहे. एक मिनिटभर आपण चांगलं हे परतून घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. रस्सा जितका पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्लासभर पाणी घातलेलं आहे, म्हणजे याला लागलेलं सुद्धा वाया जाणार नाही. अन्न अजिबात वाया घालवायचं नाही. आता वेगळं यामध्ये थोडंसं साधं पाणी घातलेलं आहे. यामध्ये साधारणतः एक अर्धा लिटर आपण पाणी वापरलं आहे. साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल आणि पाणी आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. भाजी थोडीशी थंड किंवा कोमट झाली की आणखीन दाटसर घट्ट होते, म्हणून थोडं जास्त पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, वर मस्त तरी सुटलेली आहे. आता याला झाकण लावायचं आणि कुकरला फक्त दोन शिट्या काढायच्या आहेत.
सुरुवातीला
गवार आपण छान परतून घेतल्यामुळे आणि गवार शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. तुम्ही कुकरला करत नसाल, कढईमध्ये एक सात आठ मिनिटात शिजून तयार होते. कढईमध्ये सुद्धा सेम पद्धतीत करू शकता.
तशी ही दोन शिट्या झाल्या की कुकर थोडासा गार करून घेतला आणि नंतर याचं झाकण उघडून बघितलेलं आहे. तर बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त भाजीचा घमघमाट सुगंध पसरलेला आहे. नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी चमचमीत गावरान चवीची ही मस्त गवारीची रस्सा भाजी तयार आहे आणि दोन शिट्यांमध्ये अगदी छान मऊ शिजून तयार आहे. तुमच्या कुकरला जितक्या शिट्या लागतात त्यानुसार तुम्ही अंदाज घेऊन शिजवू शकता. आता हीच भाजी तुम्हाला जर डब्यासाठी करायची असेल तर वाटण थोडंसं कमी घालायचं आहे आणि शिजवताना थोडं कमी पाणी घालायचं आहे, म्हणजे छान मस्त सरसरीत भाजी तुमची डब्यासाठी तयार होईल. अशी ही रस्सा भाजी केली की अगदी भाकरी, चपाती, भाताबरोबर तुम्हाला खाता येईल. अजून मस्त गरमागरम आहे तोवर तुम्ही याचा रंग बघू शकता, मस्त छान लाल भडक आणि छान याला तरी सुटलेली आहे. तशी ही भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.